नमस्कार मित्रांनो, या महाराष्ट्राच्या मातीला शौर्य, धैर्य, धाडस, साहस, इतिहासाची पराक्रमता आणि दैदिप्यमानता जर कोणी प्रदान केली असेल तर ती फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी. आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये एक आदर आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना आपण कोणता विचार करावा, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कोणी साजरी करावी आणि का साजरी करावी या संदर्भामध्ये अतिशय विचार प्रवर्तक आणि विचार करण्यास प्रवृत्त करणारी कविता प्राध्यापिका डॉक्टर संगीता अवचार मॅडम यांनी रचलेली आहे. ऐकूयात कविता शिवजयंती कोणी साजरी करावी.
मग हे जे सगळं जेव्हा आपण पाहतो आणि मग त्यावेळेला काहीतरी सुचत जातं. आणि मग शिवजयंतीच्या दिवशी मी अतिशय सडेतोड अशी एक कविता मी रचून गेले. मला हे बिलकुल नाही आवडलं जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे सध्या चाललेलं आहे. आणि मी सडेतोड एक कविता शिवजयंतीच्या दिवशी रचली की शिवजयंती त्यानेच करावी साजरी. कोणी शिवजयंती साजरी करायची याविषयी एक छोटीशी माझी कविता मी सादर करते आपल्या समोर. की एक मला वाटतं एक दहा पंधरा ओळींची ती कविता आहे. कशासाठी मी सांगते, आज आपण महिला दिन साजरा करतोय आणि महिलांवरती आपल्या आपल्या समाजामध्ये जे अत्याचार होत आहेत त्या अत्याचारांना खीळ बसण्यासाठी आपल्याकडे जाणता राजा शिवाजी महाराजांचं चरित्र आपण वाचतो, त्याचं पारायण आपण करतो आणि ते आपण आचरणात आणणं कसं आवश्यक आहे हे तुम्हाला सांगण्यासाठी मी कविता छोटीशी सादर करते आहे. शिवजयंती त्यानेच करावी साजरी, शिवरायांकडून आवर्जून एक गोष्ट शिकावी. शिवरायांकडून आवर्जून एक गोष्ट शिकावी, आया बहिणींची अब्रू कायम सर्वांनी जपावी. शिवरायांकडून आवर्जून एक गोष्ट शिकावी, आया बहिणींची अब्रू कायम सर्वांनी जपावी. शिवरायांकडून आवर्जून एक गोष्ट शिकावी, जाती धर्माच्या नावे आपली पोळी न भाजावी. जाती धर्माच्या नावे आपली पोळी न भाजावी. शिवरायांकडून आवर्जून एक गोष्ट शिकावी, राजकारण करताना जरा तरी लाज राखावी. शिवरायांकडून आवर्जून एक गोष्ट शिकावी, राजकारण करताना जरा तरी लाज राखावी. शिवरायांकडून आवर्जून एक गोष्ट शिकावी, स्वराज्याची संकल्पना जनहितार्थ राबवावी. स्वराज्याची संकल्पना जनहितार्थ राबवावी. शिवरायांकडून आवर्जून एक गोष्ट शिकावी, शिवरायांकडून आवर्जून एक गोष्ट शिकावी, क्रूर गुन्हेगारांना मृत्यूदंडाची शिक्षा असावी. क्रूर गुन्हेगारांना मृत्यूदंडाची शिक्षा असावी. स्वराज्याचे सुराज्य करण्या कसर न करावी. शिवरायांकडून आवर्जून एक गोष्ट शिकावी, स्वराज्याचे सुराज्य करण्या कसर न करावी, कसर न करावी. शिवरायांकडून आवर्जून एक गोष्ट शिकावी, प्रजेसाठी हवा राजा, राजासाठी प्रजा नसावी. प्रजेसाठी हवा राजा, राजासाठी प्रजा नसावी.
जपमाळ राजांच्या नावाची त्यानेच जपावी, जपमाळ राजांच्या नावाची त्यानेच जपावी. उक्ती कृतीत तिथे तीळ मात्र तफावत नसावी, उक्ती कृतीत तिथे तीळ मात्र तफावत नसावी. प्रजेची व्यथा भेदून मनाला स्पर्शूनही जावी, प्रजेची व्यथा भेदून मनाला स्पर्शूनही जावी. शिवजयंती अशांनीच केवळ साजरी करावी, शिवजयंती अशांनीच केवळ साजरी करावी. तर शिवजयंती आपण